Vanchitचे अमरावती जिल्हाध्यक्ष Shailesh gawai नाराज असल्याचं कळतंय. लवकरच Vanchitचा राजीनामा देण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. Vanchitकडून उमेदवार जाहीर होताना विचारणा झाली नसल्याचा आरोप त्यांनी केलाय. Vanchitची अंतर्गत गटबाजी समोर आल्याचं यामुळे स्पष्ट होत आहे. Vanchitचे अमरावती जिल्हाध्यक्ष Shailesh gawai हे नाराज असल्याचं कळतंय. लवकरच Vanchitचा राजीनामा ते देणार असल्याची शक्यता या पार्श्वभूमीवरती वर्तवली जाते. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती प्रत्येक पक्षामध्ये विविध हालचालींना वेग आलेला दिसतोय. आता Vanchitमध्ये सुद्धा अशाच प्रकारे घडामोडी घडतायत. Vanchitचे अमरावती जिल्हाध्यक्ष Shailesh gawai हे नाराज आहेत. लवकरच पक्षाचा राजीनामा देणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. Vanchitकडून उमेदवार जाहीर होताना विचारणा झाली नसल्याचा आरोप त्यांनी केलाय. यामुळे Vanchitमधली अंतर्गत गटबाजी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे, पुन्हा एकदा समोर आली आहे. खरं तर निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती विविध पक्षांमध्ये अशाच प्रकारचं काहीतरी समीकरण आपल्याला दिसून येते आणि आता Vanchitचं सुद्धा नाव जे आहे ते या प्रकारे चर्चेत आलंय. अंतर्गत गटबाजी समोर आल्याचं म्हटलं जात आहे. उमेदवारी जाहीर करताना आपल्याला विश्वासात घेतलं नाही, आपल्याला सांगितलं गेलं नाही असा आरोप जो आहे तो त्यांनी केलाय. तर याबाबत आपण अधिक अपडेट जाणून घेतोय आमचे प्रतिनिधी छगन यांच्याकडून. छगन, Shailesh gawai जे आहेत ते नाराज असल्याचं कळतंय, राजीनामा सुद्धा ते देऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. काय सत्य परिस्थिती?
नक्कीच गार्गी, Vanchitमध्ये देखील आता फूट होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत.
जी
Vanchitचे जे अमरावतीचे जिल्हाध्यक्ष आहेत ते संभाव्य लोकसभेचे उमेदवार होते, त्यांचं नाव देखील काही काळ चर्चेमध्ये होतं. मात्र Vanchitकडून जे आहे ते प्राजक्ता पिल्लेवार यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि त्यानंतर Shailesh gawai यांना स्थानिक पदाधिकाऱ्याकडून डावललं जात असल्याचा आरोप त्यांच्याकडून करण्यात आलेला आहे. आज देखील त्यांचे जे उमेदवार आहेत Vanchitचे प्राजक्ता पिल्लेवार यांची बैठक दिवसामध्ये पार पडते आहे आणि या बैठकीला देखील जिल्हाध्यक्ष Shailesh gawai यांना बोलवण्यात आलं नसल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून Shailesh gawai जे जिल्हाध्यक्ष आहे Vanchitचे त्यांना डावलण्यात येत आहे. त्याच्यामुळे Shailesh gawai यांनी राजीनामा देण्याची आता शक्यता जी आहे ती राजकीय वर्तुळात होताना दिसत आहे. काही म्हणजे एक दोन दिवसात Shailesh gawai त्यांची भूमिका जी आहे ती स्पष्ट करतील. एकदा कदाचित ते Vanchitचा राजीनामा देऊ शकतात किंवा त्यांची नाराजी दूर केल्या जाऊ शकते असे संकेत आता मिळत आहेत.
जी जी याकडे लक्ष असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर लवकरच Vanchitचा ते राजीनामा देणार असल्याचं कळतंय, त्यामुळे या घडामोडीकडे आपलं लक्ष असेल. त्यांची भविष्यातील भूमिका काय असेल हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल.